नमस्कार, basic maths with Pranali तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या भागांमध्ये आपण सहा अंकी सात अंकी संख्यांचा अभ्यास करत आहोत. त्यातून आपल्याला समजलं की त्या संख्या कशा वाचायच्या, लिहायच्या, त्यातल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काय असते, विस्तारित रूप कसं लिहायचं, हे सगळं आपण पाहिलंय. आता आपण बघणार आहोत की जर त्या दोन दोन तुम्हाला सहा अंकी सात अंकी संख्या दिल्या तर त्यातली लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती हे कसं ओळखायचं हे आपण आजच्या भागात शिकणार आहोत. त्यापूर्वी आपण थोडीशी उजळणी करूया. तुम्हाला ही दोन चिन्ह आठवत आहेत का? ही चिन्ह आपण कधी वापरतो? दोन संख्यांमधली लहान संख्या कोणती आहे, मोठी संख्या कोणती आहे हे दाखवण्यासाठी आपण हे हे चिन्ह वापरतो. आता समजा हे दोन आहे आणि हे आहे पाच, ठीक आहे. तर ह्यातली मला मोठी संख्या, ह्यातली मोठी संख्या कोणती आहे? अर्थातच पाच. तर मी कोणतं चिन्ह वापरणार, हे की हे? हे वापरणार. कधी लक्षात ठेवा, या चिन्हातला जो मोठा ओपन भाग आहे तो कधीही मोठ्या संख्येकडे असला पाहिजे, ठीक आहे. समजा इथे सात आहे आणि इथे तीन आहे, मग चिन्ह कसं वापरलं जाणार? असं वापरलं जाणार. याचा अर्थ असा होतो की सात ही तीन पेक्षा मोठी आहे, seven is greater than three. आणि ही कशी वाचणार आपण? दोन ही संख्या पाच पेक्षा लहान आहे, two is smaller than five, असं या चिन्हाचं वाचन असतं, ठीक आहे. स्मॉलर दॅन, ग्रेटर दॅन, ठीक आहे. आता चिन्ह तुम्हाला आठवली असतील तर आपण एकदा चार पाच अंकी संख्यांची रिव्हिजन करू. लहान मोठी संख्या कशी ओळखायची हे बघू. समजा ही एक संख्या आहे आणि ही एक संख्या आहे, तर आपण कसं समजणार आपल्याला की कुठली संख्या छोट लहान आहे आणि कुठली संख्या मोठी आहे? तर कधी लक्षात घ्या, दोन संख्या तुम्हाला तुलना करायला दिल्या, कम्पेअर करायला दिल्या, तर कधी बघायचं की त्या दोन्ही पण दोघांमधले जे अंक आहेत ते सेम आहेत का? म्हणजे बघा, ही चार अंकी संख्या आहे, तर बघा ही पण चार अंकी संख्या आहे का? हो आहे. समजा असं नसतं, हिच्या जागी जर तीन अंकी संख्या असली असती तर साहजिक आहे तीन अंकी संख्या ही चार अंकी संख्येपेक्षा कधीही लहानच असणार. त्यामुळे जेव्हा जेव्हा वेगवेगळे अंक असतात तेव्हा तुलना करणं फार सोपं असतं, कारण तीन अंकी संख्या चार अंकी संख्येपेक्षा लहान आहे किंवा सहा अंकी संख्या ही पाच अंकी संख्येपेक्षा मोठी आहे हे आपल्याला सहज समजतं. तर कधी आधी हे बघायचं. आता इकडे सेम आहे की नाही चार, तर कधी मोठ्या स्थानावरून बघायचं की इथे मोठं स्थान काय आहे, हजार, बरोबर, एकक दशक शतक हजार. आता इथे हजारच्या ठिकाणी काय आहे, पाच आहे, आणि इथे हजारच्या ठिकाणी काय आहे, चार आहे. दोन समान अंकी संख्यांमधल्या मोठ्या स्थानातली जी ज्या संख्येतला अंक मोठा असतो ती संख्या मोठी असते. म्हणजे इथे पाच मोठा आहे तर ही दोन्ही समजा दोन्ही संख्यांमधले अंक समान आहेत, त्यांचे मोठ्या स्थानाचे अंकही समान आहेत, तर आपण काय करतो, आता बघा जे हजार दोन्ही चार अंकी आधी कधी पण लक्षात घ्या, कधी बघायचं चार अंकी संख्या आहे दोन्ही पण, ओके. आता पहिली जे स्थान आहे हजाराचं ते दोघांचं पण सेम आहे, मग आता कसं कळणार आपल्याला की ही संख्या मोठी आहे की लहान आहे? तर पुढचा अंक बघायचा म्हणजे शतक स्थानावरचा, इथे सात आहे इथे नऊ आहे, मग इथल्या संख्येच्या शतक स्थानावरचा अंक मोठा असल्यामुळे ही संख्या मोठी आहे. आणि त्याच प्रकारे समजा दोन्ही समान असतील, म्हणजे हजार स्थान पण आणि शतक स्थान पण, मग आपण कसं बघणार? आता हे पण समान, हे पण समान, मग दशक स्थानावरचा अंक बघायचा. इथे दोन आहे आणि ते शून्य आहे, म्हणजे कोणती संख्या मोठी असणार? ही संख्या मोठी असणार. ठीक आहे. आणि ज्या वेळेला तिन्ही संख्या असतात, म्हणजे तिन्ही संख्या, आता ही दोन्ही चार अंकी संख्या आहेत, हजार, शतक, दशक दोघांचे पण सारखे आहेत, मग कोणती संख्या लहान आहे मोठी आहे कशावरून कळणार? एकक स्थानावरच्या अंकावरून. आणि इथे सहा मोठा असल्यामुळे ही संख्या मोठी आहे. हे कळलं तुम्हाला? आता आपण सहा अंकी आणि सात अंकी संख्यांमधली तुलना करूया. आता आपण या संख्यांमधला लहान मोठेपणा ठरवूया. आता हे पहिलं उदाहरण बघा, चार हजार सातशे नऊ आहे, इथे तेरा हजार सातशे नऊ आहे. मी तुम्हाला काय सांगितलं, तुलना करताना आपण आधी अंक मोजायचे. ही चार अंकी संख्या आहे, ही एक दोन तीन चार पाच, पाच अंकी संख्या आहे, बरोबर. तर साहजिकच कोणती संख्या मोठी असणार? पाच अंकी संख्या. ओके, हे फार सोपं होतं. आता आपण सात अंकी संख्यांचं बघूया. त्रेपन्न लक्ष बहात्तर हजार एकशे एकोणनव्वद, त्रेसष्ट लक्ष बहात्तर हजार एकशे एक्क्याऐंशी. आधी आपण काय बघणार? दशलक्ष स्थानावरचे अंक बघणार. कोणता आहे? इथे पाच आहे, इथे सहा आहे. मग कोणती मोठी झाली संख्या? ही मोठी झाली, बरोबर. आता इथे बघा, दोघांमध्ये पण सात सात अंक आहेत. मग आपण दशलक्ष स्थान बघायचं, दोघांचं पण सेम आहे एक. मग लक्ष स्थान बघायचं, दोघांचं पण सेम आहे दोन. मग मग काय बघणार आपण? दश हजार म्हणजे टेन थाउजंड प्लेस बघायची. तर तिकडे काय आहे? दोघांचं पण सेम आहे सात. मग आता आपण पुढचे कुठले बघणार? हजार बघणार. इथे आठ आहे, इथे सात आहे, म्हणजे कोणती संख्या मोठी झाली? ही संख्या मोठी झाली. समजलं एवढं? आपण आता आणखी काय उदाहरणे बघू. या संख्यांमध्ये लहान मोठी संख्या कशी कळणार तुम्हाला? आता बघा, हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. हे किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात. ही सहा अंकी आहे, ही सात अंकी आहे, म्हणजे कोणती मोठी झाली? सात अंकी संख्या मोठी झाली, हो की नाही? आता इथे बघा, ही किती आहे? एक दोन तीन चार पाच सात. ही पण सात अंकी आणि ही. मग आपण काय बघणार आधी? दशलक्ष स्थानावरचा अंक दोन्हीकडे सेम आहे. मग पुढचं लॅक्स प्लेसवरचं म्हणजे लक्ष स्थानावरचं पाच पाच सेम आहे. मग पुढचं दश हजार सहा शून्य, ओके, सहा मोठी आहे, म्हणजे इथे ही संख्या मोठी झाली. आता पुढे बघा, ही किती अंकी? एक दोन तीन, ही पण सहा अंकी आहे, ही पण सहा अंकी आहे, बरोबर. Six digit number, it is also six digit number. मग आपण काय बघणार आधी? लक्ष स्थानावरचं बघणार. तीन तीन आठ आठ सात सात चार चार, शतक स्थानावरचं पण सेम आहे. मग आता आपण दशक दशक स्थानावरचं काय आहे? ते एक आहे आणि ते दोन आहे. मग कोणती मोठी संख्या झाली? ही संख्या मोठी झाली.
आता इथे बघा, ही पण सहा अंकी आहे आणि ही पण सहा अंकी आहे. मग आधी आपण काय बघणार? सर्वात मोठं स्थान बघणार. एक एक सेम आहे, इथे शून्य, इथे पण शून्य आहे. हजार स्थानावरती इथे एक आहे, इथे पण एक आहे. इथे शतक स्थानावरती एक आहे, इथे शतक स्थानावरती शून्य आहे. म्हणजे कोणती संख्या मोठी झाली? ही संख्या मोठी झाली. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक वेळेला तुलना करताना मोठ्याकडून छोट्याकडे जायचं असतं. आधी मोठी स्थानावरचे अंक सेम आहेत की नाही त्यावरून ठरणार की ती संख्या मोठी आहे की लहान आहे. तर तुम्हाला होमवर्क म्हणून प्रॅक्टिससाठी मी ही दोन उदाहरणं दिली आहेत, तुम्हाला येतात का बघा, नाही कळली तर मला सांगा. आता आपण शाब्दिक उदाहरणं बघूया. चला वाचूया. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी संघाने चार लाख ऐंशी हजार आंबे विकले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी संघाने तीन लाख एक्केचाळीस हजार आंबे विकले. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी संघाने जास्त आंबे विकले? आता शाब्दिक उदाहरण किती मोठं दिसलं तरी कधी घाबरून जायचं नाही, कारण त्यात किती मोठी वाक्य असले, किती मोठा तो प्रश्न असला तरी त्यात फक्त जे आकडे दिलेले असतात ना मुलांना, तेवढेच आपल्या कामाचे असतात. त्यामुळे बाबा इतका मोठा प्रश्न मी कसं सोडवणार असा विचार कधीच नाही करायचा. तर आपल्यासाठी जी माहिती उपयोगाची आहे ती माहिती लगेच लिहून घ्यायची, ही प्रॅक्टिस तुम्ही ठेवायची. आता काय सांगितलंय, रत्नागिरी जिल्ह्यात किती आंबे सांगितलेत? चार लाख ऐंशी हजार. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात किती सांगितले आहेत? तीन लाख एक्केचाळीस हजार. त्यांनी काय विचारलंय तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी संघाने जास्त आंबे विकले? आता रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी संघाने किती विकले? चार लाख ऐंशी हजार. सिंधुदुर्गामध्ये तीन लाख एक्केचाळीस हजार. तर आपण कसं कळणार आपल्याला की कुठल्या कुठल्या संघाने जास्त विकले आहेत? साहजिक आहे, ह्यांची तुलना करायची आणि आपण शिकलो आहोत. तुलना करताना करताना आधी बघायचं की दोन्ही मध्ये सेम अंक आहेत का. आता ही पण सहा अंकी संख्या, ही पण सहा अंकी संख्या आहे, तर कसं ठरणार? पहिल्या अंकावरून चार आणि तीन, इथे चार इथे तीन आहे, म्हणजे सर्वात जास्त कोणी विकले आंबे? रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी संघाने. कधी शाब्दिक उदाहरण आलं की तुम्हाला मी एकदा दाखवून ठेवते, छानपैकी एका वाक्यामध्ये ते उत्तर लिहायचं. त्यांनी काय विचारलं आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी संघाने जास्त आंबे विकले? तर छान इथे लिहायचं. शाब्दिक उदाहरणात मूळ प्रश्न जो असतो ना त्याला त्याच तेच वाक्य तुम्हाला उत्तरात पण लिहायचं असतं. म्हणजे त्यांनी काय विचारलं होतं बघा, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी संघाने जास्त आंबे विकले? आपल्याला फक्त कोणत्या या शब्दाच्या जागी रत्नागिरी लिहायचं होतं. असं तुम्ही लिहिलं की तुमचं उत्तर पूर्ण झालं असं असं समजू शकता. आता पुढचं उदाहरण बघा, निवडणुकीचं दिलं आहे. एका निवडणुकीत धुळ्यात सहा लाख तीस हजार चारशे एकोणीस लोकांनी मतदान केले, पुण्यात पाच लाख चोपन्न हजार सातशे तेवीस लोकांनी मतदान केले, वर्ध्यात सहा लाख पंधरा हजार आठशे सत्तर लोकांनी, तर हिंगोलीत पाच लाख चौऱ्याहत्तर हजार एकसष्ट लोकांनी मतदान केले. तर सर्वात जास्त मतदान कोणत्या जिल्ह्यात झाले? कोणत्या जिल्ह्यातील लोकांनी सर्वात कमी मतदान केले? चार जिल्ह्यातील झालेले मतदान चढत्या क्रमाने लिहा. आता या एका प्रश्नामध्ये किती प्रश्न सामावलेले आहेत? तीन प्रश्न. तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, जी माहिती मी दिलेली असते ती आधी शॉर्टमध्ये लिहून घ्यायची. धुळ्यात किती मतदान झालं आहे? सहा लाख तीस हजार चारशे एकोणीस. असं मी सगळं लिहून घेते. तर दिलेल्या ह्या सगळ्या संख्या कशा आहेत? सहा अंकी संख्या आहेत. त्यामुळे लहान मोठं ठरवताना आपण पहिला अंक बघायचा. हे इथे पाच, इथे पाच, इथे सहा, सहा, म्हणजे ह्या दोन ह्या दोघांपेक्षा मोठ्या झाल्या, बरोबर. आता पुढचा अंक बघा, इथे तीन आहे, इथे एक आहे, म्हणजे सर्वात जास्त किंवा सर्वात मोठी संख्या कोणती आहे? ही आहे. म्हणजे सर्वात जास्त मतदान कुठे झालं आहे? धुळ्यात झालं आहे, बरोबर. आता लहान लहान कसं कळणार? हे जे पाच आहेत ते ह्या दोन संख्यांपेक्षा लहान आहेत. मग बघा इथे पाच आहे आणि इथे पाच आहे. पुढचा अंक बघायचा, इथे पाच आणि इथे सात, म्हणजे ह्या दोघांमध्ये लहान संख्या कोणती झाली? ही झाली, बरोबर, पाच लाख चोपन्न हजार वाली, कारण पाच लाख चौऱ्याहत्तर हजार ह्याच्यापेक्षा मोठी आहे. मग ही काय झाली आपली सर्वात लहान, बरोबर. म्हणजे पुण्यात सर्वात कमी मतदान झालं. आता आपल्याला काय सांगितलंय? चढता क्रम लावायला. मग आता बघा आपल्याकडे सर्व चढता क्रम कसा असतो? आधी आपण लहान संख्या लिहितो आणि नंतर मोठी संख्या लिहितो, बरोबर. तर आधी मी लहान संख्या लिहिते. लहान कोणती आहे? पाच लाख चोपन्न सातशे तेवीस. नंतर कोणती येणार? पाच लाख वालीच येणार. त्यानंतर कोणते येणार? सहा लाख तीस हजार की सहा लाख पंधरा येणार? सहा लाख पंधरा ही ही लहान आहे, बरोबर, सर्वात मोठी ती आहे ना. आणि फायनली आपली जी सगळ्यात मोठी होती ती संख्या आपण इथे लिहिणार. तर उत्तरात लिहिताना असं पूर्ण वाक्य लिहायचं. आता मी पूर्ण वाक्य लिहित नाही, तुम्ही असं पूर्ण वाक्य लिहायचं जसं प्रश्न विचारले तसा. प्रश्न काय होता? सर्वात जास्त मतदान कोणत्या जिल्ह्यात झाले? लिहिताना वाक्य असं लिहायचं, सर्वात जास्त मतदान धुळे या जिल्ह्यात झाले. कोणत्या जिल्ह्यातील लोकांनी सर्वात कमी मतदान केले? पुणे या जिल्ह्यातील लोकांनी सर्वात कमी मतदान केले. आणि शेवटी काय विचारलं होतं? चार जिल्ह्यातील झालेले मतदान चढत्या क्रमाने लिहा. मग असं लिहायचं, चार जिल्ह्यातील मतदानाचा चढता चढता क्रम पुढील प्रमाणे आहे किंवा विसर्ग दाखवायचा आणि हे असं लिहायचं. किंवा तुम्हाला शाळेत ज्या पद्धतीने दाखवतील, ॲरो काढता न काढता, ते तुम्हाला कळलं ना. ही पहिली संख्या आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी आहे आणि ही चौथी आहे. ठीक आहे. तुम्हाला शाळेत ज्या पद्धतीने सांगतील, खालो एका खाली एक किंवा सलग असे किंवा कॉमा देऊन ॲरो देऊन, ते तुम्ही फक्त एकदा चेक करा.
समजा तुम्हाला तिकडे तिकडे समजत नसेल, आणखी सोपी पद्धत पाहिजे असेल तर काय करायचं की ज्या लहान संख्या तुम्हाला आधी वाटतायत की बघा आपल्याला माहिती आहे सहा आणि सहा म्हणजे ह्या दोन संख्या ह्याच्यापेक्षा मोठ्या आहेत, तर ह्या दोन संख्या तुम्ही हवं तर वेगळ्या लिहून घ्या सेपरेट. मग ह्यात लहान मोठी बघा, हे सेम आहे, हे नाही, म्हणजे ही म्हणजे ही मोठी झाली, ही आपली सर्वात लहान संख्या आहे, हे कळलं आपल्याला. म्हणजे चढत्या क्रमात ही एक नंबरची संख्या झाली, ही दोन नंबरची संख्या झाली. हे पण हवं तर तुम्ही सेपरेट लिहून बघू शकता. हे सेम आहे तीन आणि एक म्हणजे ही, तर ही आपली सगळ्यात झाली सर्वात मोठी संख्या, म्हणजे ही चार नंबरवर येणार आणि तीन नंबरवर येणार. तुम्ही असंही करू शकता. आता या भागातून तुम्हाला सहा अंकी सात अंकी संख्यांची तुलना कशी करायची, त्यातली लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती हे लक्षात आलं असेल. काही समजलं नसेल तर मला कमेंट्समधून कळवा. आज मी तुम्हाला छोटासा होमवर्क दिला, तर तुम्हाला तो होमवर्क दिलेला आवडला का, असं मी होमवर्क पुन्हा पुन्हा दे-, देऊ का हे पण मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.